वाहिनीचा पराभव केल्यानंतर सुप्रिया सुळेंनी घेतली अजित पवारांच्या आईची भेट. निवडणुकीनंतर पवार कुटुंबियांनी केली चर्चा. नेते शरद पवार यांची एकुलती एक मुलगी आणि त्यांचा पक्ष राष्ट्रवादीच्या SP उमेदवार सुप्रिया सुळे यांनी महाराष्ट्रातील बारामती मतदारसंघातून चौथ्यांदा विजय मिळवलाय. दरम्यान त्यांचे एक वक्तव्य समोर आले. सुप्रिया सुळे यांनी आज सकाळी त्यांचे चुलत भाऊ आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या आईच्या घरी जाऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. सुप्रिया सुळे यांनी आपल्या वहिनी आणि ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा 1,58,333 मतांनी पराभव केलेला असून त्या चौथ्यांदा लोकसभेच्या खासदार झाल्या आहेत. प्रभावशाली पवार घराण्यातील सदस्य आपापल्या घरच्या मतदारसंघात पहिल्यांदाच एकमेकांविरोधात लढत असल्याने या जागेसाठीची लढत मोठ्या उत्साहात पाहिली जात होती. लोकसभा निवडणुकीतील विजयानंतर प्रथमच बारामती दौऱ्यावर असताना आज पत्रकारांशी संवाद साधताना सुळे यांनी ajitpawar यांच्या बारामतीमधील आई आशा काकी यांच्या घरी जाऊन आशीर्वाद घेतल्याचं सांगितलं. त्या म्हणाले, निकाल लागल्यानंतर मी पहिल्यांदा बारामतीला आले. सकाळी सगळ्यात आधी मी गेले आणि आशा काकी आणि घरातील इतर मोठ्यांचे आशीर्वाद घेतले.
मतदारांच्या कशा पद्धतीने आपण आभार मानाल?
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सगळ्या मतदार आणि कार्यकर्त्यांचे आणि मित्र पक्षाचे विनम्रतेने त्यांच्या समोर मी नतमस्तक होते. एका विश्वासाच्या नात्याने चौथ्यांदा त्यांनी मला ही जी मोठी संधी दिली आहे आणि ही संधी म्हणजे खूप मोठी जबाबदारी आहे. मला विचाराल तर जबाबदारी वाढली आहे आणि आज दुष्काळाची जी परिस्थिती आहे या दुष्काळाच्या परिस्थितीत म्हणूनच आज आल्यानंतर रोहित, युगेन आणि ह्या सगळ्यांनी एक नियोजन केलंय. त्याच्यात आधीच शरीफ फाउंडेशनचे अनेक गावांमध्ये टँकर चालू आहेत. अजून 4 टँकरची सुरुवात आज अजून होते. तसे एक 10-15 टँकर या सगळ्यांच्या फॉलोअप नंतर, कारण प्रशासनाचे टँकर पुरत नाहीयेत, अनेक ठिकाणी वेळेवर पोचत नाहीयेत, यात वारंवार कंप्लेंट येत आहेत. दुष्काळाची परिस्थिती अतिशय तीव्र व्हायला लागली आहे. त्यानंतर ना दुधाला भाव आहे, कांद्याला भाव नाहीये, बेरोजगारी वाढते, भ्रष्टाचार आणि महागाई ही एवढी मोठी राज्य आणि देशाच्या समोर आव्हान आहेत आणि त्याच्यामुळे त्याचा एक फॉलोअप घेऊन आज आम्ही इथे सगळा दुष्काळी दौरा करतो.
ताई, मतदानाच्या दिवशी देखील आपण काटेवाडीमध्ये जाऊन काकींचं दर्शन घेतलं होतं, विचारपूस केली होती. आज देखील आपण गेला काटेवाडीमध्ये गेला, बंगल्यावर गेला आणि काकींची भेट घेतली.
मी आज सकाळीच उठून आशा काकींना भेटायला त्यांचा, कारण का मी आज रिझल्ट लागल्यावर पहिल्यांदाच बारामतीला आले. सकाळी उठून मी आशा काकींचा आशीर्वाद घेतला. तिथून मी राजूदादा आणि रणजितदादा जे माझे बंधू सगळे इथे राहतात त्यांचा आशीर्वाद घेतला. माझे बंधू श्रीनिवास दादा त्यांना मी परवाच मुंबईलाच भेटले होते तेव्हा त्यांचा आशीर्वाद घेतला होता. त्यामुळे घरातल्या सगळ्या मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन ही नवीन जबाबदारी जी एका विश्वासाच्या नात्याने मायबाप जनतेने जी दिली आहे त्याला विनम्रपणे मी या कामाला लागले.
रेकॉर्ड ब्रेक मतदान.
Bureau report, SBN Marathi, Pune.